पिंड पोसावे हें अधमाचें ज्ञान। विलास मिष्टान्न करुणिया। शरीर रक्षावे हा धर्म बोलती। काय असे हाती तयाचिया। क्षणभंगुर हें जाय न कळता। ग्रास गिळी सत्ता नाही हाती। करवतिली देहे कापियेसे मांस। गेले वनवासा शुकादिक। तुका म्हणे राज्य करिता जनक। अग्नीमाजी एक पाव जळे। चांगले गोडधोड अन्न खाऊन हे शरीर पुष्ट बनवावे असे तत्त्वज्ञान अधम लोकांचे असते. शरीर रक्षण करावे हे असे त्यांचे म्हणणे असते, परंतु शरीराचे रक्षण करणे हे त्यांच्या हातात असते काय? हे शरीर क्षणातच लय पावेल आणि हातात आपण घेतलेला घास गिळू असे सुद्धा आपण म्हणू शकत नाही. हातामध्ये असलेला घास असं आपण आपल्या पोटातच जाईल असं नाही, तेवढ्याच क्षणात काहीही होऊ शकतं, कारण तेवढी सत्ताही आपल्या हातात नाही. असे महान मुनी आहेत की ज्यांनी या देवाकरता आपल्या शरीरावर करवत चालवलेले आहे. उदाहरणार्थ शिबी राजा आणि शुकमुनी तर या देहाविषयी उदास होऊन वनात राहण्यास गेले. तुकाराम महाराज म्हणतात, जनक राजा राज्य करत असताना त्यांचा एक पाय अग्नीत जळत होता, परंतु त्यांचा त्यांच्या शरीराकडे लक्ष देखील नव्हते. इतके ते हरिनामामध्ये रममाण झालेले होते. बघा, जे ऋषीमुनी आहेत, जे संत महंत आहेत, ते सगळे हरिनामामध्ये, देवाच्या नामस्मरणामध्ये एवढे दंग होऊन जात होते की त्यांना त्यांच्या शरीरासोबत काय चाललेलं आहे हे सुद्धा कळत नव्हतं. आणि आत्ताचे जे लोक आहेत ते फक्त स्वतःचं शरीर बनवण्याच्या मागे असतात. चांगलं खाऊन गोडधोड किंवा काहीही त्यांच्या शरीरासाठी जे चांगलं आहे तेच तत्त्वज्ञान त्यांचं असते, तेवढ्याकडेच त्यांचं लक्ष असते. देवाच्या नामस्मरणाकडे काही लोकांचं जराही लक्ष नसते. तुकाराम महाराज अशा लोकांना अधम असं म्हणतात, म्हणजे अधर्मी असं म्हणत आहेत.